तर नमस्कार मंडळी, ही लागवड जी बघताय तुम्ही ती पंधरा जून दोन हजार वीस रोजी केलेली आहे. हा जो बघताय तो आपण ग्रीन vulgaris आहे. हा हे बघू शकता आपण, वाढ अशा प्रकारे आहे साडेपाच महिन्यामध्ये. इंटरक्रॉप म्हणून आपण शेवगा केला होता. दुबार लागवड झाली होती शेवग्याची. शेवगा पण आता जवळपास गुडघ्यापर्यंत वाढ झालेली आहे. पहिली छाटणी केली त्यांची आपण खुडणी. आणि जे म्हणत होतो की Tulda वगैरे व्यवस्थित ग्रोथ नाही त्याची, पण टुलडाला पण बऱ्यापैकी आता हा जो शूट बघताय आपण, हा जो आहे टुलडाचा आहे, जवळपास एक सहा फुटाच्या वरती सुद्धा गेलेला आहे हा. हा समोर जो बघताय तो पण टुलडाचा आहे. हे नवीन शूट आले सगळे Tulda आहेत तिथे. अच्छा, हा हा नवीन आता एक शूट येतोय हा टुलडाचा. हा शूट दोन पायाच्या डुकरांनी तोडलेला दिसतोय. दोन पायाच्या डुकरांचा पण इकडे प्रादुर्भाव आहे. चार पायांचा तर आहेच आहे, पण दोन पायांचा पण आहे. हा बघू शकता Tulda आपण, हा इथला Tulda. अच्छा, हा पण Tulda आहे. आणि इकडे बघू शकता आपण आता balcooa, balcooa superfast. बालकोवाची जवळपास आठ नऊ फुटापर्यंत वाढ आहे.
सापडायचं नाही मला मला.
मावशी, जे लोकांना आजची केलं ना त्यांची माती होत चालली. आता ते ते सांगतो, एक पोरग इथं, एक पोरग औरंगाबादला.